ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अर्थातच ही स्पर्धा फार सुंदर गोड आयोजन आणि नियोजन आपण पाहतोय. एकविरा भगवती चौल हौशी ग्रामस्थ मंडळ. हौशी हा शब्द सातत्याने मी वापरतोय, याचं कारणच आहे मित्रांनो, पहिल्यांदा आयोजन केलेलं आहे. सर्वांना विनंती करेन, आपण आपले योगदान मात्र द्यायचं आहे. संतोष welcome Manu, Manu diary आमचा मित्र, ज्याच्या माध्यमातून अनेक वेळेला चालेल. चारच आहेत, सुटसुटीत सुटलेले आहेत, परंतु मी विनंती करतो जी पूजन करायचं आहे. 14 विद्या 64 कलेची देवता गणपती श्री गणेशाचं पूजन या ठिकाणी होताना आपण पाहतोय. छायाचित्र टिपताना पूजन या ठिकाणी व्यासपीठावर या मंचावरती झाल्यानंतर आपण मैदानाचं उद्घाटन करतोय. आणि अर्थातच सर्वांचे लाडके नेते अर्थात सन्माननीय सुरेंद्रदादा म्हात्रे, विरोधी पक्षनेते शिवसेना यांच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर उद्घाटन केलं जाईल. तदनंतर मात्र आपण स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. मोठ्या प्रमाणात रसिक प्रेक्षकांची गर्दी इथे आपल्याला पाहायला मिळते. भव्य दिव्य असं आयोजन आणि नियोजन भगवती ग्रामस्थांच्या वतीनं झालेलं आहे. तरुणाईला सुद्धा मी धन्यवाद देतोय. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात इथे तरुणाईने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. तर बैलगाडी संघटनेचे वावी विभागाचे अध्यक्ष सुद्धा आपण इथे पाहतोय अनिल तुरे, उपसोहन दादा दिवी पारंगी यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपयाचा बक्षीस झालेलं आहे. सुरुवात लगेच झाली. इथे मात्र आपण पाहतोय घोडागाडीची चुरस लागलेली आहे. फार सुंदर शर्यत आपण पाहतोय. पाहूया, दोन घोडागाड्यांमध्ये ही चुरस पाहायला मिळाली. आवरा, फार सुंदर घोडे धावताना आपल्याला पाहायला मिळाले. सोडा, सुटसुटीत गट सुटले. पंच कमिटी मध्ये थांबू नका तुम्ही, अगदी तयार असले तर जाऊ दे त्यांना. किरकिरे घाई करू नका. इथे सुद्धा आपल्याला चुरस पाहायला मिळते. आवरा आवरा आवरा, तीन एका स्पर्धक आलेले आहेत. बैलगाडी गट क्रमांक, पुन्हा बैल फिरला. परतीच्या मार्गावर येत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. पाहूया, चुरस तर लागली. अंतिम रेषेवर जेव्हा आरंभ रेषेवर आले तेव्हा काय घडलंय, कोण मानकरी ठरलाय पाहूया. अगदी मोठी जोडी होती, परंतु थोडा थोडा थोडा, 1 2 3, असं करू नका. प्रत्येक गटाला जर तुम्ही असं का पाठलाग करताना आपण पाहतोय चौल भगवती जवळचीच गाडी, अर्थात निलेश साबले हे मात्र गाडीवर ड्रायव्हर आहेत. फार सुंदर द्वितीय क्रमांकाला आली गाडी. बघा, गट व्यवस्थित सुटला. कशासाठी घाई करताय? फार सुंदर गट सुटला. 3-4 गाड्या चुरशीत येत आहेत. 3 तर दिसत आहेत, 1 2 छोटी छोटी कोंटर सुद्धा इथे नाद करतात मैदानात. पाहूया काय घडलंय. फार सुंदर शर्यत आहे या गटामध्ये. ज्याने हा गट लावला त्याला सलाम आहे. 3 चंदू दादा सोडा.
पैसा गट गट आलेला अतिशय वेगाने गट येतोय. आपण पाहूया या गटामध्ये सुद्धा चुरस, फार सुंदर गाड्या लावलेल्या आहेत. खरोखर मित्रांनो थोड्याशा मागे आवरा गट सुटला, अतिशय वेगवान गट आपण पाहतोय. बैलगाडी गट क्रमांक 5 मैदानाच्या वतीनं आदरणीय सुरेंद्रदादा म्हात्रे यांना आपण मायची शॉल मांगल्याचं ठाकूर अर्थात बैलगाडी फायनल सम्राट यांना आपण या ठिकाणी मायची स्पर्धेला आवर्जून उपस्थित अर्थात 1 आणि 2 नंबर साठी चुरस लागलेली आहे. पाहूया सेफ होतोय का डिसिजन. हॅलो, दुर्गा ग्रुपच्या माध्यमातून 3 गट सुटला. चला तर बैलगाडी स्पेंड करतोय, गाड्या आल्यात, अतिशय वेगाने गाड्या येतात. पाहूया या गटामध्ये कोण मानकरी ठरणार. मी विनंती करतोय, अरे समोरचे थोडे बाजूला व्हा. फार सुंदर गाडी धावली आपण पाहतोय, तिन्ही गाड्या फार सुंदर आल्यात. आवरा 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 आवरा, थोडा मध्ये कुणी थांबू नका, गाड्या सुटताना सांगा. अति घाई करतात पंच कमिटी, थोडे सक्षम राहा. अजून ठाकूर दिसतोय, फार सुंदर वेगाने आलेली आपण खोंड पाहतोय, त्यांना टाकण्याचा प्रयत्न विशाल मात्र आहेत. बघा विशाल आणि किशाची जोडी दिसते. अंतिम टप्प्यामध्ये विशालनी कामगिरी केली आणि प्रणित सुद्धा आलाय. आवरा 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 आवरा, मधून बाजूला सुटला गट, अतिशय वेगाने सुटला. या गटामध्ये फक्त 6 स्पर्धक आहेत आपण पाहतोय. तत्पूर्वी धावून आला, त्याचा निकाल तुमच्यापर्यंत देण्याचं काम करतोय. तत्पूर्वी मला वाटते गट जवळ आला का संतोष? आला.
जयवंत पाटील आपण सुद्धा व्यासपीठाकडे यायचं. जयवंत पाटील, जयवंत थळे आपण सुद्धा
बैलगाडी गट क्रमांक आपण पाहतोय ही गाडी थोड्या अंतरात पळते. काळा मोरा बैल आणि सफेद बैल मैदानामध्ये नाद केलाय. फार सुंदर प्रशांत पाटील यांची गाडी आपण पाहतोय मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरते. अर्थात निकाल नंतर देण्यात येईल अनुज प्रशांत पाटील. तर पाहूया 2 आणि 3 नंबर साठी चुरस लागलेली आहे. सुंदर असा गट, हा सुद्धा गट. एक गाडी मात्र थोडी अपवाद ठरली जी अंतरात आली, परंतु या दोन गाड्यांमध्ये सुरस. शाबास शाबास दादा, खूप एन्जॉय केला. आता भंडार मध्ये कोणी थांबू नका मित्रांनो, बैल आहेत त्यांना ब्रेक नाही. तुम्ही मध्ये या गटाचा विचार केला तर बघा सर्वच गाड्या लागून आल्यात. पाहूया या गटामध्ये कोण मानकरी ठरणार. 1 2 3 4 5 सर्वच गाड्या लागून आल्या. फार सुंदर गट होता हा. या गटामध्ये पाहूया प्रथम, द्वितीय आणि तृतीय. 2 3 जाऊ द्या जोरदार, यांना पण जाऊ द्या. आज जर आपण पाहिलं तर 1 2 3 आणि 4 नंबर फार सुंदर. आवरा आवरा, ही बैल सुद्धा आडा आडा. 1 2 3 सुंदर गट सुटलाय, वेगवान गट. वा वा वा, लाजवाब शर्यत. पाठलाग करण्यासाठी मला वाटतं बघा एक चाक नाही आहे तरी सुद्धा बैलांनी नाद केलाय. सुंदर पळतात. द्वितीय क्रमांकाचे मानकरी ते होणार.
टाळ्या व्हायला पाहिजेत खऱ्या म्हणजे.
फार सुंदर. इथे मात्र रसिक प्रेक्षकांची उत्कंठा आहे. पाहूया ही गाडी अंतिम टप्प्यात आली आणि निश्चितच गुलाल भंडाऱ्याचे मानकरी ते ठरणार, यात काही शंका नाही. फार सुंदर बैल धावलेले आहेत मैदानामध्ये. अभिनंदन दादा, अभिनंदन. बाजूला घ्या जरा, फक्त समोरासमोर नेऊ नका, बाजूला घ्या गाडी. अरे यायच्या आहेत रे.
हॅलो हॅलो, या ठिकाणी आपण पाहतोय मयूरची गाडी पुढे दिसते. अंदोशी गावची गाडी अगदी वेगाने येताना गाडी आपल्याला पाहायला मिळते. तर निश्चितच सुंदर थरार हा पाहायला मिळतोय. घाई करू नका, फक्त पुढच्या गाड्या सोडू नका. गाड्या येऊ द्या, सर्व गाड्या येऊ द्या, सर्वच्या सर्व गाड्या येऊ द्या. सर्व जो पहिला टर्न आहे, जो पहिला कर्विंग आहे तिथून पुढे आलेले आहे. ते पाहूया कोण आलंय. संतोष, कोण दिसते गाडी पुढे? म्हात्रेंची गाडी पुढे पाहायला मिळते. पाहूया, लांबून काहीच कळत नाही. खांब्यावर एक गाडी पलटी झाली. सेमीफायनल थांबा, खांबातच गाडी आहे. आवरा रे. गाडी पण फिरवून देत नाही रे तुम्ही, कमाल करताय. आवरा आवरा, पकडा त्यांना, नुकसान होऊन देऊ नका, आवरा. धन्यवाद दिलीप शेलके, मी धन्यवाद देतोय दिलीपला. अरे पाठवून एक गाडी आलेली आहे. रसिकदानातलं काही दिसत नाही, गट मात्र लागून आलेला दिसतोय सेमीफायनलचा. नाद होताना दिसतोय, म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत. आणि हे शर्यत प्रेमी या ठिकाणी आलेले आहेत. पाहूया,
मला वाटतं धावून गेलेला बैल तो.
मरावडेंची गाडी सुद्धा पुढे दिसते. पाहूया, इथे नाद होतोय, पावलात काहीतरी घडणार. आणि अर्थातच या गटामध्ये आपण पाहतोय काय घडलंय. सुंदर लाजवाब, आवरा आवरा. फायनल गट थांबून ठेवा, फायनल गट थांबून ठेव. सुटला सुटला फायनलचा गट. इथे आपण पाहतो अंतिम गट, फायनलचा गट सुटलाय, वेगवान गट सुटलाय. या अंतिम गटात दुसरा टर्न सुद्धा झाला, तिसरा झाला. गाड्या लाईनला लागल्या. पाहूया, सादिकले बंधूंची गाडी सुद्धा झेंड्याला टर्न झाली. पाहूया, इथे अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळेल. रोमहर्षक ही स्पर्धा पाहायला मिळेल आपल्याला. आणि या स्पर्धेमध्ये कोण मानकरी ठरणार, कोण विजेता ठरणार हे सुद्धा बघण्यासारखं आहे. सध्या तरी आपण पाहतोय शिवा बैल वन मॅन शो, विजयाचा बादशाह. अनेक मैदाने ज्याने गाजवली, ज्याने सातार बंदर गाजवलं, ज्याने 45 वर्षाचा इतिहास बदलून टाकला, 3 मिनिटं 32 सेकंदाचा रेकॉर्ड ज्याने बनवला तो शिवा बैल पुढे पळताना दिसतोय. पाहूया, मैदान अजून खूप बाकी आहे, काही होऊ शकतंय मित्रांनो. ही स्पर्धा आहे, नाद केला जाईल इथे मैदानामध्ये. बाजूला गाडी पळते सादिकलेंची, जबरदस्त अशी चुरस लागली स्पर्धा आहे. स्पर्धेमध्ये काही घडतं, सरड्याप्रमाणे रंग बदलणारा खेळ आहे, या खेळात काही घडेल. पाहूया, मैदान मोकळं करा, मी विनंती करतोय बैलांना पळू द्या. दोन्हीकडच्या प्रेक्षकांना विनंती असेल, खाली वा वर वा, खाली वा वर वा. गाड्या अतिशय वेगाने येतात, चुरस लागली, चुरशीमध्ये कोण मानकरी ठरणार हे सुद्धा बघण्यासारखं आहे. रसिक प्रेक्षकांच्या टाचा उंचावल्या, रसिक प्रेक्षकांच्या माना उंचावल्या आणि या स्पर्धेमध्ये कोण मानकरी ठरतोय पाहूया. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर अतिशय चुरस लागली. सुमित पाटील आणि
धनु भोपी ऋषीची गाडी म्हणजे सरपंच सुधीर जेरकर सुद्धा पुढे दिसतोय. पाहूया, इथे मात्र शिवाला टाकून सुधीर पुढे आहे. गाडी निघाली. पाहूया सुमित पाटील नाद करणार का? सरपंच सुधीर जेरकर.
आणि अशा प्रकारे जबरदस्त असा हा एका बैलगाड्याचा धावा.
आणि बैलाचा लागेल. आवरा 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 आवरा, गाडी आवरा. जबरदस्त उलकांचे मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन. गडकर पाटवाडी यांची गाडी दुसऱ्या क्रमांकाला मानकरी ठरली.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच.